जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चटपटीत अशी सिमला मिरचीची सुकी भाजी बनवणार आहोत आणि ही डब्यासाठी उत्तम पर्याय आहे आणि झटपट अशी होते आणि चवीला अगदी अप्रतिम लागते. तसेच आपण जर एक चपाती खात असू ना तर ह्या भाजीबरोबर 2 चपात्या जातील अशा प्रकारची ही चटपटीत अशी भाजी होते. तर इकडे मी सिमला मिरची छान धुवून घेतलेली आहे. धुवून आणि तिचे देठ काढलेले आहेत. देठ काढल्यानंतर छान बारीक चिरून घेत आहे. तर ही पाव किलो सिमला मिरची घेतलेली आहे. सिमला मिरचीची वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक भाज्या होतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवू शकतो. त्याच्यातली ही एक पद्धत आहे. खूपच रुचकर अशी ही भाजी लागते. तर त्यासाठी साहित्य म्हणजे सिमला मिरची पाव किलो घ्यायची, तसेच एक मध्यम आकाराचे 2 कांदे चिरून घ्यायचे, थोडीशी कोथिंबीर आणि अगदी चवीसाठी किंवा रुचकर होण्यासाठी इथे मी चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. आणि ते चण्याचं पीठ जे आहे ते आपण कढईमध्ये पहिलं थोडंसं तेल टाकून छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. अशा प्रकारे भाजून घेतलं ना चण्याचं पीठ किंवा डाळीचं पीठ तर भाजी एकदमच रुचकर लागते. तर बघा आता हे थोडंसं तेल टाकून 2 चमचे डाळीचं पीठ टाकलेलं आहे कढईमध्ये. तर आपण मीडियम गॅसवरती छान लालसर असं भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे छान भाजून घेतल्यामुळे भाजीची चव अप्रतिम होते. त्याच्यामध्ये आपण थोडं शेंगाच्या कुटाचा पण वापर करणार आहोत, पण हे डाळीच्या पिठाने ना भाजीला चव अप्रतिम येते. तर अशा प्रकारे हे छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. तर आता छान भाजत आहे, छान लाल भाजले. आता आपण काढून घेऊया. याच कढईमध्ये आपण भाजी फोडणी टाकणार आहोत. पीठ काढून घेतलं. तर आता तेल टाकून तेल छान गरम झालं की त्याच्यावरती जिरे, मोहरी छान तडतडून घ्यायची. खमंग फोडणी दिल्यामुळे भाजीची चव दुप्पट होते.
मोहरीचे दाणे छान फुटले पाहिजेत म्हणजे चवीला भाजी छान लागते. जर कच्चे राहिले तर ती मोहरी कडवट लागते. तर बरेच जण घाई करतात की पटकन लगेच कांदा टाकतात मोहरी तडतड तडतड होण्याच्या अगोदरच. तर ही फोडणी जी आहे ना खमंग बसली म्हणजे भाजीला चव छान येते. तर आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. इथं कांद्याचा भरपूर वापर केल्यामुळे मी लसूण काही वापरत नाही आहे. तर खूप छान अशी पण भाजी होते. तर आता आपण लाल झालेला आहे कांदा, सिमला मिरची टाकून घेऊया. बघा मस्त झालेलं आहे लाल. आणि बारीक चिरल्यामुळे पटकन शिजते, झटपट अशी डब्या सकाळच्या घाईच्या वेळेस चटकन होणारी ही भाजी आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. त्यामुळे काय होईल की येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा नवीन व्हिडिओ पाहू शकाल. तर अशा प्रकारे मंद गॅसवरती छान तेलावरती शिजू द्यायची. आता आपण हळद टाकूया, मीठ टाकूया. तुम्ही हिरव्या मिरचीमध्ये पण बनवू शकता, तिखटवाली हिरवी मिरची टाकायची, पण मी इथे लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे. तुम्ही असे शेंगदाणे भाजलेले आणि साल काढून थोडे अख्खे शेंगदाणे टाकले तरी चालतं, खूप छान लागते भाजी. तर मी ते शेंगदाणे थोडेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत, ते जाडसर शेंगाचं कूट टाकणार आहे. तर आता चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता आपण लाल तिखट पण टाकून घेऊया. तर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेऊन थोडा वेळ आपण याच्यावरती झाकण ठेवून वाफ काढूया, म्हणजे पटकन तेलावरती शिजली जाते. याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल आपण वापर करणार नाही आहेत. अशी डब्याला सुकी भाजी ना खूपच बरी पडते, मुलांना पण अशा प्रकारची भाजी आवडते, चवीला खूप छान लागते. नक्कीच तुम्ही करून बघा.
हे चण्याचं पीठ आपण भाजून ठेवलेलं ते टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. तेलावरती छान शिजू द्यायची, एकदम सुक्की बनवायची. तर पोळीबरोबर खूप छान लागते, भाकरीबरोबर पण खाऊ शकता तुम्ही, पण चपातीबरोबर अगदी उत्तम लागते. तर आता ही मिरची शिजत आलेली आहे, जवळपास शिजतच आलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपलं शेंगाचं कूट राहिलेलं आहे टाकायचं, ते पण थोडंसं टाकून घेऊया. हे शेंगाचं कूट भाजलेले शेंगाचं कूट आहे आणि जाडसर वाटलेलं आहे. जाडसर वाटल्यामुळे भाजी छान लागते. कधी सुक्या भाज्यांना ना शेंगादाण्याचं कूट जर तुम्ही वापरत असाल तर जाडसर वापरायचं आणि ज्या पातळ भाज्या करतो त्याला आपण बारीक शेंगाचं कूट वापरायचं. तर आता भाजी शिजलेली आहे सिमला मिरची, ते पटकन शिजते कारण अगोदरच बारीक चिरलेली आहे. तर आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया खूप सारी. तर आता भाजी आपली तयार आहे. गरमागरम पोळीबरोबर सर्व करूया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि कमेंट्स करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.